नमस्कार, मी पुष्पा. पुष्पा किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. प्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवास म्हटलं की आपल्याला आठवतं ते म्हणजे साबुदाणा वडा. खुसखुशीत, कुरकुरीत, गरमागरम आणि अगदी तोंडात विरघळणारा. चला तर मग बनवूया पारंपरिक महाराष्ट्रीयन साबुदाणा वडा, तोही अगदी झटपट आणि बनवायला अगदी सहज सोपा. साहित्याची लिस्ट यादीमध्ये दिली आहे, ही पहा यादी. ही साहित्याची यादी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. चला तर मग खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत साबुदाणा वडा बनवायला घेऊया. एक मध्यम आकाराची वाटी भरून साबुदाणा भिजवायला घेऊ. एका बाउलमध्ये हा साबुदाणा दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हे पहा, एक इंच वर येईल इतकं पाणी ठेवायचं आहे आणि हा साबुदाणा कमीत कमी पाच तास तरी भिजवायचा आहे. तुम्ही ओव्हरनाईट भिजवला तरी चालेल. आता तो झाकून ठेवायचा आहे. आता आपण कुकर घेऊन एका टोपामध्ये चार मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचं. बटाट्याच्या टोपामध्ये पाणी घालायचं नाही. कुकरमध्ये पाणी घालून कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवर गॅस ठेवून कुकरला तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. भिजत ठेवलेले साबुदाणे आता आपण पाहूया. बघा किती टम्म फुगले आहेत. या साबुदाणा वड्याच्या रेसिपीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा फारच महत्त्वाचा रोल आहे. या शेंगदाण्यामुळे वड्याला एक क्रंची कुरकुरीतपणा येतो व खाताना याची एक खमंग चव वड्याला येते. हे शेंगदाणे भाजण्यासाठी मी लोखंडी तव्यात बारीक मीठ घातले आहे. आधी हे मीठ चांगले गरम झाले की त्यामध्ये शेंगदाणे घालून छान खमंग भाजून घेत आहे. मिठाच्या उष्णतेने शेंगदाणे सर्वांगाने खमंग भाजले. आता आपण शेंगदाण्याचे साल काढून घेऊ. हे असे शेंगदाणे या पद्धतीने भाजल्यामुळे नुसतेच खायला सुद्धा खूप भन्नाट लागतात. तरी तुम्ही असे मिठामध्ये शेंगदाणे भाजून नक्कीच ट्राय करा. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. मी हा चॉपर वापरत आहे आणि पल्स मोडवर हा शेंगदाण्याचा कूट करत आहे. बघा, मी असा जाडाभरडा शेंगदाण्याचा कूट ठेवलेला आहे. आता आपण थंड झालेल्या बटाट्याची साल काढून घेऊ. बघा, आपले बटाटे खूप छान उकडले गेले आहेत, त्यामुळे त्याची सालं सुद्धा पटापट निघत आहेत. असंच हे बटाटे उकडले गेले पाहिजे. आता साबुदाणा वडा तयार करण्यासाठी सर्व साहित्य आपल्या समोर तयार आहे. आता आपल्याला मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. प्रथम मिरची उभी चिरून घेऊ आणि नंतर आडवी करून एकदम बारीक चिरून घेऊ. आपण एक बाउल घेऊन त्यामध्ये भिजवलेले साबुदाणे काढून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेल्या मिरच्या, जिरे, मीठ, साखर, लिंबूचा रस, साल काढलेले बटाटे हाताने कुस्करून यामध्ये मिक्स करून घेऊ. हे मिश्रण हलक्या हाताने मिक्स करू. आता आपण या मिश्रणामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून हळुवारपणे साबुदाणे न चेंगरता सर्व मिक्स करायचे आहे. बघा, हे मिश्रण हाताला खूपच मुलायम लागत आहे. हे छान एकजीव करायचं आहे. हलक्या हाताने हळुवार याला मिक्स करत राहायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे असे समजताच त्याचे पेढे करायला घेऊ. प्रथम जसे लाडू करतात ना तशा पद्धतीने हे गोलाकार करून त्याला दोन्ही हातांनी दाबून चपटे करून घेऊ. जशी अगदी पॅटी करतात तशीच. हे बघा, अशा आकारामध्ये हे बनवायचं आहे, म्हणजे तळायला सोपे जातात आणि सर्व बाजूनी चांगले खरपूस तळून निघतात. आता हे तयार झालेले आपण एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये तळण्यासाठी तेल घेऊ. मी शेंगदाण्याचे तेल घेतलं आहे. ते गॅसवर गरम करायला ठेवले आहे. तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगले तापले आहे. आता हे प्लेटमधील वडे यात तळायला टाकायचे आहेत. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये एक एक वडा तळायला तेलात सोडू. आता हे वडे लगेच पलटी न करता दोन मिनिट सेट व्हायला तसेच तेलामध्ये ठेवू आणि सेट झाल्यानंतर त्याला पलटी करून घेऊ. जर लगेच पलटी केला तर वडा मोडण्याची शक्यता आहे. आता हळूहळू एक एक वडा पलटी करून घेऊ. बघा, खालील बाजू किती छान तळली आहे. खूपच छान सोनेरी रंग आलेला आहे. बघा किती छान खमंग वडे तयार झाले आहेत. चला तर आता हे वडे तेल निथळण्यासाठी झाऱ्यामध्ये काढून घेऊ. बघा, हे वडे किती क्रंची आणि कुरकुरीत झालेले आहेत. तोंडाला पाणी सुटलं ना? मग आता हे नक्कीच करून बघा. साबुदाणा वडा लहान थोर सर्वांना खूपच आवडतो, विशेषतः लहान मुलांना तर खूपच. हा साबुदाणा वडा उपवासाच्या दिवशीच केला पाहिजे असं काही नाही, कोणत्याही प्रसंगी तुम्ही करू शकता. या वड्यासोबत दही किंवा खोबऱ्याची चटणी खूपच स्वादिष्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खुसखुशीत, गरमागरम आणि अगदी तोंडात विरघळणारा हा पारंपरिक महाराष्ट्रीयन साबुदाणा वडा, तोही अगदी झटपट बनवायला अगदी सहज आणि सोपा. आणि अशा सोप्या आणि स्वादिष्ट, वैशिष्ट्यपूर्ण आणि क्रिस्पी रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Kitchenला इतर व्हिडिओला भेट द्या. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.